डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे गद्दारनामा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. गद्दारीवर नव्यानं भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गद्दारनामा. फक्त एवढेच नाही की फक्त एवढेच नाही की असे काही मतदार म्हणू लागले, फक्त एवढेच नाही की असे काही मतदार म्हणू लागले, फक्त एवढेच नाही की असे काही मतदार म्हणू लागले, आजकाल गद्दारही दुसऱ्याला गद्दार म्हणू लागले, आजकाल गद्दारही दुसऱ्याला गद्दार म्हणू लागले, दुसऱ्याला गद्दार म्हणू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडू. फक्त असे नाही की फक्त मतदारच म्हणू लागले, फक्त असे नाही की फक्त मतदार म्हणू लागले, आजकाल गद्दारही दुसऱ्याला गद्दार म्हणू लागले, आजकाल गद्दारही दुसऱ्याला गद्दार म्हणू लागले, दुसऱ्याला गद्दार म्हणू लागले. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू. गद्दारच गद्दारांना सांगू लागले, गद्दारच गद्दारांना सांगू लागले, निष्ठा बिष्ठा काय असू शकते. गद्दारच गद्दारांना सांगू लागले, निष्ठा बिष्ठा काय असू शकते, यापेक्षा भयानक निष्ठेची दुसरी कोणती चेष्टा असू शकते, यापेक्षा भयानक निष्ठेची दुसरी कोणती चेष्टा असू शकते, दुसरी कोणती चेष्टा असू शकते. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. गद्दारच गद्दारांना सांगू लागले, निष्ठा बिष्ठा काय असू शकते, गद्दारच गद्दारांना सांगू लागले, निष्ठा बिष्ठा काय असू शकते, याच्यापेक्षा भयानक निष्ठेची चेष्टा काय असू शकते, याच्यापेक्षा भयानक निष्ठेची चेष्टा काय असू शकते, निष्ठेची चेष्टा काय असू शकते. सदर वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. गद्दारीचे नवे नवे स्वरूप, गद्दारीचे नवे नवे स्वरूप राजकीय पटलावर आले आहे.
गद्दारीचे नवे नवे स्वरूप राजकीय पटलावर आले आहे. पिसाळ आणि खोपडे यांनाही पिसाळ आणि खोपडे यांनाही नव्याने इतिहास जमा केले आहे. पिसाळ आणि खोपडे यांनाही नव्याने इतिहास जमा केले आहे. नव्याने इतिहास जमा केले आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील गद्दारीचे हे दोन दाखले पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. गद्दारीचे नवे नवे स्वरूप राजकीय पटलावर आले आहे. गद्दारीचे नवे नवे स्वरूप राजकीय पटलावर आले आहे. पिसाळ आणि खोपडे यांनाही पिसाळ आणि खोपडे यांनाही नव्याने इतिहास जमा केले आहे. पिसाळ आणि खोपडे यांनाही नव्याने इतिहास जमा केले आहे. नव्याने इतिहास जमा केले आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गद्दारनामा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.